असं काहीतरी युनिक कलेक्शन आणि युनिक टाईपचं कलेक्शन. पूर्ण बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. बारकाईने वर्क जर तुम्ही बघू शकता, तुम्ही कशाही पद्धतीने याला यूज करा. जर तुमचं कुठे बुटीक असेल, जर तुम्हाला बुटीकसाठी जर हे कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन करू शकता. किंवा तुमच्यासोबत ऑलरेडी कुठे फ्रॉड झाला असेल, जर तुम्ही पुरा पुन्हा जर विचार करत असाल की फ्रॉड असेल तर आम्ही कसं काय ऑर्डर प्लेस करायचा, तर मित्रांनो तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी सांगून देते, जर तुम्ही कुठूनही ऑर्डर प्लेस करत असाल तर पहिले तिथली पूर्ण इन्फॉर्मेशन बघत जा, त्यातले पहिले दहा व्हिडिओ बघत जा की यांचं चॅनल खरंच आहे की नाही आहे, कधीपासून यांनी चॉईन चॅनल जॉईन केलेला आहे, किंवा त्यानंतर त्यांची खरंच फर्म आहे की नाही आहे, की हे फेक आहे. कलेक्शन अशा पद्धतीने दिसतंय ना की त्यावरती असं वाटतंय की पूर्ण डायरेक्टली ओरिजिनलच रोजेस लावलेले आहेत का काय, पूर्ण फ्लॉवर्स डायरेक्टली ओरिजिनलच दिसत आहे. तर जर मित्रांनो जर लेहंग्याची स्टार्टिंग प्राईसची गोष्ट करतो फक्त पाचशे पचास, म्हणजे की हल्दी स्पेशलसुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. जर पहिले पूर्ण इन्फॉर्मेशन घेत जा, आम्ही असं नाही म्हणत की आमच्याकडेच तुम्ही ऑर्डर प्लेस करा, तुम्ही कुठेही ऑर्डर प्लेस करत असाल, कारण की कसं असतं की कोणासोबतही फ्रॉड झालेले हे आपल्यालाही चांगलं वाटत नाही मित्रांनो. म्हणून हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करते पुन्हा अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलं आहे. एनी टाईम मी तुमच्यासाठी फक्त BRIDAL वरतीच कलेक्शन घेऊन येते. तर तुमच्या खूप जास्त कमेंट होत्या की गर्लिशसाठी सुद्धाही कलेक्शन आमच्यासाठी दाखवा, तर मित्रांनो आजही तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर कलेक्शन असं काहीतरी पद्धतीने होणार आहे. तर बॅकग्राऊंडला तुम्ही इकडे कलेक्शन बघू शकता, हल्दी स्पेशलसुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जातं. जर तुम्हाला पूर्ण येलो कलरमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल स्पेशल, तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. तर आपला हा आजचा जो व्हिडिओ होणार आहे पूर्ण Girlish लेहंगेवरती हा व्हिडिओ होणार आहे. पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, किती छान आणि सुंदर कलर चार्ट सोबत तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण सिक्वेन्स, पूर्ण लेहंगेमध्ये तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सचं वर्क इथे मिळणार आहे. आणि बारकाईने जर वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे पॅचेस बघू शकता, पूर्ण थ्री डी सिक्वेन्सवरती बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर त्याच्यावरती जे साईडनी वर्क केलेलं आहे पूर्ण मल्टी धाग्यावरती तुम्हाला वर्क बघायला मिळणार आहे. आणि हे वर्क तुम्हाला पूर्ण लेहंगेमध्ये बघायला मिळत असेल मित्रांनो. तुम्ही तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण जे बेली पॅटर्न असतो, बेली पॅटर्नवरतीही सुद्धा तुम्हाला असे काहीतरी पद्धतीने वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये पूर्ण अस्तर सोबत तुम्हाला कॅनकॅन सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. किती सुंदर कलेक्शन आहे. तर जर मित्रांनो जर लेहंग्याची स्टार्टिंग प्राइसची गोष्ट करतो फक्त पाचशे पचास, म्हणजे की साडेपाचशे रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर अडीच मीटर तुम्हाला प्लस अडीच प्लस दुपट्टा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. दुपट्टाही तुम्ही बघू शकता, दुपट्ट्यावरती फोर फोर लेस बॉर्डर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. किती छान पद्धतीने पूर्ण दुपट्ट्यावरती सुद्धा वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. या टाईपचं हेवी कलेक्शन आणि ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, ब्लाऊजसोबत तुम्हाला बघू शकता पूर्ण नेटवरती खूप जास्त डिमांड असतं गर्लिशचे की नेटवरती तुम्हाला दुपट्टा पाहिजे असतो किंवा LEHENGA पूर्ण तुम्हाला नेटवरती नेट फॅब्रिकवरती पाहिजे असतो. तर या टाईपचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि जर अदरवाईज तुम्हाला जर या टाईपचं युनिक कलेक्शन पाहिजे असेल तर Ajit Zone Lehenga चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि या टाईपचं कलेक्शन डेली तुम्ही बघू शकता मित्रांनो. कलेक्शन बघू शकता पूर्ण एकदम छान कलेक्शन अशा पद्धतीने दिसतंय ना की त्यावरती असं वाटतंय की पूर्ण डायरेक्टली ओरिजिनलच रोजेस लावलेले आहेत का काय, पूर्ण फ्लॉवर्स डायरेक्टली ओरिजिनलच दिसत आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसत असेल मलाही आयडिया नाही आहे, बट समोर मला कशा पद्धतीने दिसतंय मला माहिती आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही पूर्ण छान आणि सुंदर पद्धतीने यासोबत तुम्हाला can can अस्तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने अस्तर लावलेलं आहे आणि प्लस तुम्हाला कॅनकॅनही इथे बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता प्लस तुम्हाला परत अस्तर. तर या टाईपचे कलेक्शन, हेवी कलेक्शन तुम्हाला जर पाहिजे असेल मित्रांनो तर तुम्ही अजित झोनला फॉलो करू शकता. अजित झोन चॅनलवरती तुम्हाला डेलीचे अपडेट मिळतात. आणि काही जणांना खूप जास्त प्रश्न असतात की हे फ्रॉड तर नसेल, फेक तर नसेल. तर मित्रांनो तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी मी सांगून देते, जर तुम्हाला असं काही वाटत असेल किंवा तुमच्यासोबत ऑलरेडी कुठे फ्रॉड झाला असेल, जर तुम्ही पुरा पुन्हा जर विचार करत असाल की फ्रॉड असेल तर आम्ही कसं काय ऑर्डर प्लेस करायचा, तर मित्रांनो तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी सांगून देते, जर तुम्ही कुठूनही ऑर्डर प्लेस करत असाल तर पहिले तिथली पूर्ण इन्फॉर्मेशन बघत जा, त्यातले पहिले दहा व्हिडिओ बघत जा की यांचं चॅनल खरंच आहे की नाही आहे, कधीपासून यांनी चॉईन चॅनल जॉईन केलेला आहे किंवा त्यानंतर त्यांची खरंच फर्म आहे की नाही आहे की हे फेक आहे. पहिले पूर्ण इन्फॉर्मेशन घेत जा. आम्ही असं नाही म्हणत की आमच्याकडेच तुम्ही ऑर्डर प्लेस करा, तुम्ही कुठेही ऑर्डर प्लेस करत असाल, कारण की कसं असतं की कोणासोबतही फ्रॉड झालेले हे आपल्यालाही चांगलं वाटत नाही मित्रांनो. म्हणून मी तुमच्यासाठी सांगत असते की या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर नाही करू शकत तर तुम्ही अजित झोनला व्हिजिट देऊनही तुम्ही परचेस करू शकता. आता या लेहंग्याची खास गोष्ट मी तुम्हाला सांगू का, तर तुम्ही पूर्ण इथे बघू शकता. वर्कची गोष्ट करू ना तर वर्क तुम्ही इथे बघू शकता पूर्ण नेटवरती तुम्हाला हे वर्क मिळणार आहे. लेट नेटवरती तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर हे पॅचेसमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्क, गोटापत्तीचं वर्क बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला गोटापत्तीचं वर्क मिळतंय. त्यानंतर यावरती तुम्हाला पूर्ण डायमंडचं वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पूर्ण तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण डिझाईन प्रिंट मिळणार आहे, ती पण डिजिटल प्रिंट. अशी प्रिंट नाही आहे की ती लगेच निघून जाईल, पूर्ण डिजिटल प्रिंटसोबत फॅब्रिक तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्मूथ फॅब्रिक आहे. आणि या टाईप पूर्ण युनिक LEHENGA वाटतोय तो पूर्ण. तुम्ही कलेक्शन बघू शकता किती छान आणि सुंदर वाटतंय ते कलेक्शन. तर मित्रांनो जर लवकरात लवकर जर तुम्हाला जर प्रोडक्ट पाहिजे असेल किंवा परचेस करायचं असेल तर तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. यातून तुम्हाला जर कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही टाकू शकता आमच्या ऑनलाईन टीमला.
तर मित्रांनो आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. नेक्स्ट कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि प्रिटी कलर दिसतोय आणि यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण थ्री डी सिक्वेन्स वर्क बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला माझं रिॲक्शनच समजलं असेल की मला किती सुंदर वाटलं आहे, तर तुम्हाला पण कशा पद्धतीने वाटू शकतो मित्रांनो. वर्क तुम्ही बघू शकता पूर्ण थ्री डी सिक्वेन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि वर्क तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला छोटे छोटे बुट्यांमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. या टाईपचं भरपूर कलेक्शन आणि भरपूर डिमांडेबल कलेक्शन असतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्ण बॅकग्राऊंडला आता जसं इकडे कस्टमर पण बसलेले आहेत, ते स्वतः पर्चेसिंगसाठी आलेले आहे, तर तुम्हीही अशा काहीतरी पद्धतीने तुम्ही पर्चेसिंगसाठी सुद्धाही येऊ शकता. BRIDAL चं सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. जर सेम कलेक्शनमध्ये जर तुम्हाला जर रेडी टू वेअरचं पाहिजे असेल तर तेही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. जर तुम्हाला जर रेडी टू वेअरचं कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही गाऊनच्या चॅनलला फॉलो करू शकता आणि तिथे तुम्ही अपडेट बघू शकता मित्रांनो. तर लास्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. यावरती जर वर्कची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण व्हाईट धाग्यामध्ये मल्टी सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो, थ्री डी सिक्वेन्समध्ये. असं काहीतरी युनिक कलेक्शन आणि युनिक टाईपचं कलेक्शन. पूर्ण बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. बारकाईने वर्क जर तुम्ही बघू शकता, तुम्ही कशाही पद्धतीने याला यूज करा. जर तुमचं कुठे बुटीक असेल, जर तुम्हाला बुटीकसाठी जर हे कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन करू शकता, जिथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये सारं सर्व काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतात. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मग कसा वाटला तेही मला सांगा. जर या टाईपचं जर कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.